Audio Jungle.
देऊळगाव राजात नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ माधुरीताई शिपणे यांचा भव्य सत्कार. देऊळगाव राजा तालुका सेवानिवृत्त कर्मचारी संघटना, जनसेवा सामाजिक समिती तसेच सहकार महर्षी भास्कररावजी शिंगणे सार्वजनिक वाचनालय, देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी भरगच्च व बहारदार कार्यक्रमात नगरपरिषद देऊळगाव राजाच्या नवनिर्वाचित अध्यक्षा सौ माधुरीताई तुषार शिपणे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याच प्रसंगी सौ शेळके गायकवाड, सौ पुष्पा बोरकर, सौ अहिरे मॅडम व समस्त महिला सदस्यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री बळीराम जिजेबा मापारी मामा हे होते. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन श्री प्रकाश अहिरे सर व श्री रमेश नरुडे सर यांनी केले. प्रास्ताविक श्री के पी खांडेभराड सर यांनी करताना तिन्ही संघटनांचा राष्ट्रीय पातळीवरील सामाजिक कार्यातील सहभाग अधोरेखित केला व नगरपरिषदेच्या माध्यमातून देऊळगाव राजाच्या विकासासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी श्री गोविंदराव अहिरे साहेब, श्री रावसाहेब पुजारी, प्रा श्री मिनासे सर यांनी तिन्ही संघटनांची आजवरची वाटचाल व प्रगती याबाबत माहिती दिली. श्री धनश्री राम शिपणे साहेब यांनी देऊळगाव राजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. नगराध्यक्षा सौ माधुरीताई शिपणे यांनीही शहराच्या विकासाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासन उपस्थितांना दिले. या कार्यक्रमास तिन्ही संघटनांचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष श्री मधुकरराव शेळके सर, पंडितराव पाथरकर काका, राम जयराम चौधरी, रमेश किसन गवई सर, मधुकरराव धुळे सर, शांतीलाल निरफळे, प्रा विजय रायमल कुलथे सर, घिके आप्पा, दिनकरराव जाधव, पत्रकार श्री सूरजभाऊ गुप्ता तसेच महिला पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी तिन्ही संघटनांचे सचिव श्री गोविंद भिकानाथ बोरकर यांनी आभार प्रदर्शन केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. उपस्थितांसाठी चहा व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली.